हिवाळ्यात कमी होणारं तापमान हे विविध फळबागांसाठी नुकसानकारक ठरतं. कडाक्याच्या थंडीमुळे पानं करपतात, फळांना भेगा पडतात, फळं काळी पडतात. वाढत्या थंडीची तीव्रता कमी करण्यासाठी फळबागेमध्ये योग्य त्या उपाययोजना वेळीच कराव्या लागतात. हे उपाय कोणते आहेत याचीच माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. राज्यात हिवाळ्यातील तापमान हे बऱ्याच वेळा सोळा अंश सेल्सिअसपेक्षा कमी होतं. अशा कमी तापमानाचा फळझाडांच्या वाढीवर परिणाम होतो. विविध फळपिकांची कमाल व किमान आणि सरासरी तापमान यांची मर्यादा ही वेगवेगळी असते. आता जास्त थंडीचा फळबागेवर होणारा परिणाम काय ते पाहूया. ज्यावेळी तापमान दहा अंश सेल्सिअसपेक्षा कमी असतं तेव्हा उष्ण आणि समशीतोष्ण कटिबंधातील फळझाडांची कार्यशक्ती ही कमी होते. त्यापेक्षाही तापमान कमी झालं तर झाडांच्या पानांना इजा होऊन ती करपतात, फळांना भेगा पडतात, फळं काळी पडतात. यामध्ये केळी, द्राक्ष आणि पपई या पिकांचं कडाक्याच्या थंडीमुळे जास्त नुकसान होण्याची शक्यता असते. तापमान दहा अंश सेल्सिअसपेक्षा कमी असेल तर कोणत्या उपाययोजना कराव्यात याविषयी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठानं माहिती दिली आहे, ती माहिती पाहूयात. तर प्रतिबंधात्मक उपाय काय आहेत? फळबागेच्या पश्चिम व दक्षिण दिशेला शेवरी, हादगा, पांगरा, तुती व बांबू यासारख्या प्रतिबंधक झाडांची लागवड करावी. झाडांची लागवड जर केली नसेल तर शेडनेट किंवा कापड लावावं. बागेत थंड वाऱ्यांपासून संरक्षण होण्यासाठी बागेभोवती सजीव कुंपण म्हणून दोन ओळीत शेवरी, गजराज गवत, एरंड, गिरीपुष्प किंवा सुरूची दाट लागवड करावी. बागेची छाटणी करावी. फळझाडं लहान असताना रब्बी हंगामात मोकळ्या व रांगेतील उघड्या जमिनीच्या पट्ट्यावर दाट पसरणारी पिकं घ्यावीत. आता नियंत्रणाचे उपाय पाहूयात. थंडीच्या प्रमाणाचा अंदाज घेण्यासाठी हवामान खात्यांच्या पूर्वसूचनांकडे लक्ष ठेवावं. अशा पूर्वसूचना मिळताच फळबागेमध्ये शक्यतो रात्री किंवा पहाटे ठिबक सिंचनानं पाणी पुरवठा करावा. असं पाणी दिल्यानं बागेतील तापमान हे नियंत्रित राहायला मदत होते. विहिरीच्या पाण्याचं तापमान हे कालव्यापेक्षा थोडं जास्त असतं, याचा फायदा होतो. झाडाच्या खोडापाशी व आळ्यात वाळलेलं गवत, पालापाचोळा, उसाचं पाचट, गव्हाचा भुसा अशा सेंद्रिय पदार्थांचं आच्छादन करावं. त्यामुळं मुळांच्या परिसरातील तापमान नियंत्रित राहू शकेल. अत्यंत कमी झालेल्या तापमानाचा झाडांच्या मुळांवर व कार्यक्षमतेवर परिणाम होणार नाही. केळी बागांमध्ये प्रत्येक झाडाला खोडालगत एक किलो निंबोळी पेंड द्यावी. यामुळं अन्नद्रव्य मिळण्यासोबतच पेंड कुजतेवेळी निर्माण होणाऱ्या उष्णतेमुळं बागेतील तापमान सुधारतं. शिवाय सूत्रकृमींचाही बंदोबस्त होतो. थंडीचं प्रमाण कमी होईल तोपर्यंत फळबागांमध्ये फक्त रोगग्रस्त फांद्याच कापाव्यात. फळबागांची अतिरिक्त छाटणीही करू नये. यामुळं फळबागेची थंडीपासून हानी होणार नाही. रोपवाटिकेतील रोपं, कलमं, बियाण्याचे वाफे यावर तण, वाळलेलं गवत, तुरट्याचे खोपट किंवा तट्टे याचं छप्पर उभारावं. असं खोपट छप्पर सायंकाळी सहा वाजता घालावं व सकाळी सूर्यप्रकाश पडल्यावर काढून घ्यावं. छप्पर करण्यासाठी शक्यतो काळ्या पॉलिथिनचा सुद्धा वापर करता येतो.
रात्रीच्या वेळी फळबागेत जागोजागी पालापाचोळा किंवा काडी कचरा जाळून धूर करावा. नत्रयुक्त खतांचा वापर टाळावा. पालाशयुक्त खतं जसं म्युरेट ऑफ पोटॅश किंवा लाकडी कोळशाची राख खत म्हणून दिली तर झाडाची पाणी व अन्नद्रव्य शोषण्याची व वहनाची क्षमताही वाढते. नवीन लागवडीसाठी फळझाडांच्या थंडीला प्रतिकारक जाती वापराव्यात. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.